नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला आज नऊवारी साडीपासून नऊवारी काष्टा साडी बनवायची आहे. तर मी हे असे पॅटर्न कट करून घेतलेले आहेत. तर हे बघा, नऊवारीचा पुढचा भाग वगैरे दाखवलेला आहे तुम्हाला. तर हा काष्टा, नऊवारी पुढचा भाग आणि हे पॅन्ट पॅटर्न आणि पदर आणि जी पट्टी वगैरे लागते ते मी घेतलेली आहे काढून. तर मी तुम्हाला शिवून झालेली साडी दाखवत आहे. तर पहा कशी झालेली आहे तयार शिवून. न चुन्या वगैरे मस्त पडलेल्या आहेत आणि त्याचे प्लेट्स वगैरे पण सुंदर आलेले आहेत. हे बघा, फ्लावर लावलेला आहे वरती आणि बघा प्लेट्स किती छान बसलेले आहेत. तर मी शेवटी दोन तीन फोटोज टाकलेले आहेत, तर त्यापैकी मला दोन प्रकार माहिती आहेत, दुसरा प्र तिसरा प्रकार नाही माहिती आहे मला. तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. तर हे बघा काष्टा कसा बसलेला आहे, एकदम छान असा. तर नऊवारी साडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर हे पहा फायनल लुक आणि हे दोन तीन प्रकार मी टाकलेले आहेत. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर चला पुन्हा भेटूया, बाय बाय.